तासगाव कवठेमंकाळ मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत अनेक बदल पाहायला मिळाले. विधानसभेच्या पटलावर रोहित पाटील यांच्या नेतृत्वाचा उदय झाला. निकालानंतर सैरभैर झालेल्या विरोधकांनी मतदारसंघातील प्रश्नावर आवाज उठवण्याऐवजी विरोधाची तलवार म्यान केल्याचं दिसत आहे. एकीकडे माजी खासदार संजय पाटील कोणत्या पक्षाचा झेंडा हातात घ्यायचा या संभ्रमात आहेत, तर दुसरीकडे माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांच्याही राजकीय हालचाली थंडावल्या असून तेही गप्प आहेत. नेमकं काय घडलंय हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विधानसभा निवडणुकीत मतदारसंघात अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. सलग 10 वर्षे लोकसभेच्या माध्यमातून जिल्ह्यात सत्ताधारी पक्षाचे नेतृत्व करणाऱ्या संजय पाटील यांना लोकसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागला. पाठोपाठ झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना घोरपडे यांनी पाठिंबा दिला. दोन्ही निवडणुकीत त्यांना घोरपडे यांनी पाठिंबा दिला. दोन्ही नेत्यांनी राष्ट्रवादीचे घड्याळ हातात बांधत राजकीय स्थित्यंतर केलं. पण या दोहोंची जोरदार पीछेहाट करत RR Patil यांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी विधानसभेचा बालेकिल्ला भक्कम असल्याचं दाखवून देत निवडणूक जिंकली. या निकालानंतर राजकीय समीकरणं बदलली. मतदारसंघाच्या समस्या मात्र अद्यापही जैसे थे आहेत. या समस्यांसाठी विरोधकांकडून अपेक्षित आवाज उठवला जात नसल्याचं दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर संजय पाटील यांच्या वैयक्तिक कार्यक्रमाच्या भेटीगाठी सोडल्या तर मतदारसंघातील कोणत्याही समस्येवर ते आवाज उठवताना दिसत नाहीत. दुसरीकडे घोरपडे हे निवडणुकीपुरतेच सक्रिय राजकारण करत असल्याच्या विरोधकांच्या टीकेवर ते स्वतःच शिक्कामोर्तब करताना दिसून येत आहेत. त्यामुळं मतदारसंघातील समस्यांवर आवाज उठवणार कोण असा प्रश्न या निमित्तानं पडलाय. स्थानिक पातळीवर मतदारसंघातील समस्यांवर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष महादेव पाटील, सामाजिक कार्यकर्ते ज्योतिराम जाधव, मनसेचे जिल्हा सरचिटणीस अमोल काळे यांचा अपवाद वगळता कोणीही आवाज उठवत नसल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीत रोहित पाटील यांचा जवळपास एकतर्फी विजय झाला असला तरी मतदारसंघात ताकदीच्या विरोधकाचीही तितकीच गरज आहे. रोहित पाटील हे सध्या मतदारसंघाच्या प्रश्नावर काम करत असले तरी कुठं चुकतंय आणि काय कमी पडतंय हे दाखवण्यासाठी सक्षम विरोधक आवश्यकच आहे. अन्यथा विरोधक फक्त निवडणुकीपुरतेच दिसतात अशी प्रतिमा व्हायला वेळ लागणार नाही.